नमस्कार मी डॉक्टर स्मिता तर्टे आपण पाहत आहात श्रीगोंदा ऑल महाराष्ट्र न्यूज जर आपण नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा विडक घाटामध्ये नवीन एमआयडीसीची उभारणी करून आपल्या मुलांना रोजगार द्यायची जबाबदारी सुद्धा विकेची आहे ती मी तुम्हाला पूर्ण करून दाखवा याला काम या लग्नामध्ये बुंदी वाढ नाही खासदाराचं काम नाही हो होम केटरिंग नाही वाढलं नाही काम काय एक तर तुम्ही तरी मला सांगाय एक मतदान घेऊ आपण पूर्ण तालुक्यामध्ये की खासदार कोण अपेक्षित काय खासदारांनी बुंदी वाढली पाहिजे कपडे धुतले पाहिजे एसटी चालवली पाहिजे का पाणी आणलं पाहिजे का मुलांना रोजगार आणला पाहिजे महिला सुरक्षित ठेवल्या पाहिजे ही जबाबदारी तुमची आहे माणसं ओळखायलाच मी दुर्दैवाने ऍक्टिंग करू शकलो नाही माझा स्वभाव नाही मी नाटक करतच नाही